शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण आपले भात आहे, तर भात पिकाला आपण पाणी भरतो आहोत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने भाताची क्वालिटी झालेली आहे, पण त्याच्यात काही ठिकाणी भरपूर गवत झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने खूपच गवत झालेलं आहे मित्रांनो. तर त्या आपण निंदणी वगैरे केली गेली होती, परंतु तरी पावसाचा जास्तच प्रमाण असल्यामुळे तरी भरपूर गवत झाला. आणखी जसं आपण खुरपणी केली होती, निंदणी केली होती, त्याचप्रमाणे आणखी जसं तसंच झालेला गवत आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण एवढं मेहनत करून त्याला निंदणी वगैरे केली होती, परंतु मात्र जसा तसा गवत झाला मित्रांनो. तर आपल्याला परत असं पाणी भरून परत उपटून घ्यावं लागेल ते गवत, जेणेकरून आपला परत भात जो पीक आहे तो असं चांगला दिसला पाहिजे. या हिशोबाने आपल्याला परत ते निंदणी करावं लागेल मित्रांनो आपल्या भाताला, कारण की भात खूप छान पद्धतीने झालेला आहे मित्रांनो. तुम्ही प-, भाताची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. आणि त्या भा-, भातामध्ये असं काँग्रेस झालेलं आहे पाहू शकता मित्रांनो. या गवताचं नाव काँग्रेस आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपला भात पीक आहे, खूपच चांगल्या प्रमाणात झालेलं आहे, परंतु त्याच्यात गवत पण खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे मित्रांनो. या बाकीच्या ठिकाणी खूप चांगल्या प्रमाणात आहे आणि बाकीच्या ठिकाणी खूपच झालं मित्रांनो. त्या भाताला आपण पाणी वगैरे देतो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही भाताची क्वालिटी मित्रांनो. अशा पद्धतीने भाताला आपण पाणी देत आहोत, मोटर चालू आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण भाताला पूर्ण पाणी भरायचं काम सुरू आहे मित्रांनो. व्हिडिओला लाईक शेअर कमी करा, चॅनल सबस्क्राईब करा. देखील मित्रांनो.